घे जा व्हॉट्सअप.
या समोर या. सर्वांना जय लहुजी, जय भीम, जय संविधान. आजच्या या वाशिम येथील उपोषण स्थळी पुष्पा महादेव चव्हाण, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार गोदे गादेगाव, तालुका मार मानोरा आणि जिल्हा वाशिम इथली ही पीडित मुलगी आहे. माणुसकीला माणुसकीला काळीमा फासेल अशा प्रकारची घटना आहे. म्हणजे यंत्रणा पूर्ण यंत्रणा कुचकामी आहे याचं निदर्शन या प्रकरणामधून दिसत आहे. एकीकडे आपण लाडकी बहीण योजनेचे योजना आणायच्या, लाडकी बहीण योजनेतून महिलाची महिला किती माझ्यासाठी लाडकी आहे, एक बहिणीचं एक नातं दाखवायचं, परंतु आज मानोराच्या या घटनेमध्ये एका म बहिणीवर अत्याचार झालेला आहे, ही खूप मोठी शोकांतिका आहे. ही पीडित मुलगी आहे. या मुलीवर तीनशे शहात्तर या या मुलीच्या संदर्भात जे आरोपी अटक झालेले आहेत त्या आरोपींवर कलम तीनशे शहात्तर दोन पब्लिक एन, तीनशे अठ्ठावीस, तीनशे सहासष्ट, पाचशे सहा आणि चौतीस भांडवी कलम, म्हणजे इतके गंभीर गुन्हे असून सुद्धा या प्रकरणामध्ये फक्त एकच आरोपी अटक आहे. यातले जे मुख्य आरोपी आहेत ते अजून मोकाट आहेत. माणुसकीला काळीमा फासेल अशा प्रकारची घटना आहे. त्यानंतर ही मुलगी एका दुर्धर आजारग्रस्तापासून पीडित आहे. म्हणजे असा आजार ज्यावर कोणत्याही प्रकारचा उपाय नाही, अशा या दुर्धरग्रस्त आजारग्रस्त असलेल्या महिलेला जगावं की मरावं अशा प्रकारचा प्रश्न तिला उपस्थित होत आहे. पत्नी पतीपासून विभक्त आहे, आई वडिलांच्या घरी राहते आणि आई वडील मोलमजुरी करून त्या महिलेचं आणि तिच्या बाळाचं पोट भरतात. म्हणजे माननीय वाशिम जिल्ह्याचे एस पी साहेब यांनी या मुलीला जगावं का मरावं अशा प्रकारचा उत्तर द्यावं. तिथलचे संबंधित जे ठाणेदार आहेत, मानोराचे ठाणेदार साहेबाला आम्ही आता बोललो तर त्यांनी या प्रकरणामध्ये अतिशय
पण यांना पण घ्या.
हो, जायला घेतलं.
या प्रकरणामध्ये अतिशय उदासीनपणा दाखवलेले असं त्यांच्या वक्तव्यावरून दिसून आलेलं आहे. म्हणजे कायदा सुव्यवस्था काही राहिलं नाही का? इकडे घ्या.
समाजसेवी घ्या लागेल.
कायदा कायदा सुव्यवस्था काही राहिलं नाही का? आजची आजच्या महिलेची जी अब्रू आहे ती वे-, वेशीवर टांगलेली आहे. एकीकडे कोलकात्यासारख्या घटना घडतात, मुलगी मारली जाते, बदलापूरच्या घटनेमध्ये छोट्या मुलीवर गुन्हा होतो, परंतु महिला कधी सुरक्षित राहतील? आम्हाला कोणत्याही प्रकारच्या योजना, कोणत्याही प्रकारच्या महिला संदर्भातल्या योजनेची आवश्यकता नाही आहे. आम्हाला फक्त आमची लेकबाळ ही सुरक्षित असली पाहिजे, हेच आम्हाला या व्हिडिओमधून सांगायचं आहे. आज या मुलीवर घटना घडलेली आहे, उद्या दुसऱ्या मुलीवर घडल, नंतर तिसऱ्या मुलीवर घडल. म्हणजे महिलांनी जगूच नाही का? महिला म्हणजे काय उपभोगाची वस्तू आहे का? अशा प्रकारचा प्रश्न या माननीय एस पी साहेबांना आणि इथलच्या ठाणेदार साहेबांना विचारतो. घटना आठव्या महिन्यातली आहे. संबंधित मुलीवर अत्याचार हा आठव्या महिन्यात झालेला आहे. अद्यापही दोन महिने असून सुद्धा एक आरोपी अटक आहे, परंतु बाकीचे आरोपी अटक नाही. तर आमची Bahujan Bharat party all India blue tiger सेनेची मागणी आहे की संबंधित आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजेत. आरोपींना तात्काळ शिक्षा करा, त्यांना बेड्या ठोका, त्यांच्या मुसक्या आवळा आवळा आणि पूर्ण यंत्रणा तुम्ही कामी लावा. आणि जर तुम्ही जर पूर्ण यंत्रणा कामी लावली नाही आणि जर आरोपींना अटक झाली नाही तर तुमच्या पदाचा राजीनामा द्या. माननीय मानोऱ्याचे ठाणेदार साहेबांना या एक सांगतो इच्छितो की आरोपींना तात्काळ अटक केली नाही तर आम्ही एस पी साहेबांकडे तुमच्या राजीनामाची मागणी करू आणि संबंधित आरोपींना आरोपींना अटक नाही झालं तर तुम्हाला सुद्धा या प्रकारामध्ये सहआरोपी केला जाईल. तुमच्यावर सुद्धा अशा प्रकारचे गंभीर गुन्हे टाकण्याचे आम्ही एस पी साहेबांना सांगू. तात्काळ आरोपींना अटक करा. या मुलीला न्याय भेटला पाहिजे, हिच्या आईवडिलांना न्याय भेटला पाहिजे. आज दोन हजार चोवीस पासून म्हणजे जानेवारीपासून ही मुलगी पीडित आहे. या मुलीला अद्याप न्याय मिळाला नाही. आज तिचं जे कुटुंब आहे कोणत्या परिस्थितीमध्ये हे तिचं तिला तिलाच माहीत. आई वडील मोलमजुरी करतात, मुल तिच्या मुल तिच्या मुलीचं आणि तिचं पोट भरतात. अशा या आई वडिलांना न्याय मिळवून द्या, मुलीला न्याय मिळवून दिल्या, तिच्या लेकराला न्याय मिळवून द्या, हीच आमची कलेक्टर आणि एस पी साहेबांना मागणी आहे. जर मुलीला न्याय मिळ नाही मिळाला आणि आरोपी अटक नाही झाले तर आम्ही तीव्र स्वरूपात आंदोलन करू, अशा प्रकारचा इशारा या ठिकाणी देतो. धन्यवाद. तुम्हाला बोलायचं का? वाचून घ्या.
पहिले वाचून
बंद करून डबल लावू का एक दुसरा?
हा, बंद करा.
ते बंद कर.